ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1985 या शीर्षकाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, सकाळी तुम्ही म्हणाला की आता एकांतात जावेसे वाटते, तेव्हा मनात विचार आला, मग आपलं पुढे काय? स्वामी म्हणतात, तुम्हाला आत्ता या 10 वर्षांमध्ये एवढं मिळालंय की त्यावर 7 जन्म तुम्ही आनंदात राहू शकता. सुषमाताई म्हणतात, तुम्ही नसताना कसं राहणार? स्वामी म्हणतात, स्वामी स्वरूपानंद नाहीत तर आम्ही नाही का राहत? सुषमाताई म्हणतात, प्रत्येकाला कुणी ना कुणी असतं, घरची मंडळी तरी. स्वामी म्हणतात, हे पहा, असं काही नाही. समर्थांना कोण होतं? घरचं कोणी होतं का? सुषमाताई म्हणतात, शिष्य होते. त्यावर स्वामी म्हणतात, मग तसे तुम्ही करू शकता. ते काही त्यांनीच केले असं नाही, तुम्ही तुमच्या गुणांनी अनेक मंडळी जोडू शकता. सुषमाताई म्हणतात, तुम्हाला असं वाटतं का तुमच्यानंतर मी राहावं? स्वामी म्हणतात, हे मी म्हणजे कोण? मला जे वाटतं ते. प्रत्येक व्यक्तीनं आत्मोद्धाराच्या मार्गानं जावं आणि तोच त्याचा शेवट. सुषमाताई म्हणतात, मी तुमच्याकडे 1973मध्ये आले. त्यानंतर 2-3 मंडळी थोडी बाजूला गेल्यासारखी झाली, त्यामुळे त्यांचा माझ्यावर विशेष राग झाला. स्वामी म्हणतात, असू दे, मी त्याची पर्वा करत नाही. पण प्रथम भागेश्वर निवासात अगदी थोडी मंडळी येत होती, त्यात भगिनी वर्ग होता. पण पुढे बरीच मंडळी येऊ लागली, त्यात भगिनी वर्गाचंही प्रमाण वाढलं. एका साधिकेच्या बाबतीत काय झालं तर तिला वाटलं मला सगळा परमार्थ कळतोय. 2-5 वर्षांनंतर तिच्या लक्षात यायला लागलं की आपल्याला परमार्थ कळतो हे खरं नाही. सुषमाताई म्हणतात, मी तुमच्याकडे आल्याबरोबरच सांगितलं की माझी परमार्थाची पाटी कोरी आहे. स्वामी म्हणतात, कोरी पाटी चांगली, त्यावर हवी ती अक्षरे काढता येतात आणि तुम्हाला परमार्थ पाहिजे. तिचं म्हणणं मला परमार्थ कळतोच आहे, हे तिला घातक झालं. आपल्याला जो कळतो तो परमार्थ नाही.
हे तिच्या लक्षात यायला 5-10 वर्ष लागली. पण सगळ्यात अवघड गोष्ट माझ्या वाट्याला आली. प्रवचन करणं, केंद्र काढणं सोपं, पण अनेक मंडळींना त्यांच्यामध्ये वर्षानुवर्ष राहून हाताळणं, त्यांच्यामध्ये प्रेम आणि श्रद्धा उत्पन्न करणं हे अत्यंत अवघड आहे. आता तुमच्या बाबतीत एक गोष्ट निश्चित होती, तुम्हाला सुधारण्याची तळमळ होती. जो काय खरा परमार्थ आहे तो मला मिळाला पाहिजे, मला दुसरं काही नको. शुद्ध परमार्थ काय आहे तो मिळवण्यासाठी हजारो प्रश्न तुम्ही विचारले. त्या सर्व प्रश्नांचा रोख जर बघितला तर हेच दिसेल, हे जसं तुम्ही बसून समजून घेतलं तसं तिनं कदापि केलं नाही. किंबहुना तिला बोलायला वेळच नव्हता. सकाळी 9 वाजले की ती बाहेर जात असे, ती रात्री प्रवचन संपल्यावर परत यायची. स्वामी म्हणतात, 1968मध्ये मी पावसला स्वामी स्वरूपानंदांकडे गेलो तेव्हा मी प्रवचनकार होतो. उपनिषदे, भगवद्गीता या ग्रंथांचा माझा अभ्यास होता. शिवाय माझं मन अत्यंत निर्मळ होतं. त्याही वेळेला मला पूर्ण माहिती होती. तरी मला पुढे 6 वर्ष लागली स्वामीजींनी मला म्हणायला की तू हा सगळा संप्रदाय सांभाळ. त्यावेळी माझं वय 58 होतं. आज ही मुलं सगळी 20, 25, 30 वर्षांची आहेत. आता याच्यापैकी कुणी तयार व्हायला 20-25 वर्ष लागतील. ती काही आज तयार होऊ शकत नाहीत. बरं, त्यांचे काय वारे वाहतील पुढे ते काय सांगणार. आत्ता कुठे त्यांची लग्न झाली आहेत. आत्ता अशी कोणीही व्यक्ती माझ्यापुढे दिसत नाही की जी तयार होऊ शकेल. आता मला किती वर्ष थांबायला पाहिजे कुणास ठाऊक. का कोणीच नसताना मी जाणार आहे. हे आजच सांगितलं मी एक दोघांना, तेव्हा हे इतकं सोपं नाही. सुषमाताई, तुम्हाला एक सांगून ठेवतो, हे असं नाही. कुणी व्यक्ती घ्यायची, तिला तयार करायची, असं होत नाही कधी. ती व्यक्ती तयारच होऊन येत असते. ती सर्व बाजूने तयार पाहिजे, मनाने, बुद्धीने, वाचन, चिंतन आणि सर्व बाजूने. अनेकांना अजून ज्ञानेश्वरी धड वाचता येत नाही. हे काय इतकं सोपं आहे का?
हा खूप लांबचा प्रवास आहे. हा जन्म, पुढचा जन्म, त्याच्या पुढचा जन्म, आज तरी माझ्या डोळ्यासमोर तसं कोणी नाही. ही मुलं आणि मुली ज्यांच्याकडे माझं विशेष लक्ष आहे त्यांना पुढे 50 वर्ष आहेत, पण ती जी सकाळी 9 वाजता कामाला जातात ती संध्याकाळी 6-6:30 घरी येतात. इथं काही काम असलं तरी येऊ शकत नाहीत. त्यांच्याकडे किती कामे सोपवली आहेत? जवळपास नाहीत. तुझ्या 1/ देखील काम त्यांच्याकडे नाहीये, कुणाकडेच नाहीये. तू कुठलाही मुलगा मुलगी दाखव, याचं कारण ती सबंध दिवस दमून जातात. ती किती कामं करणार? ही कामं करण्यासाठी ती नाहीत. संध्याकाळी 7-7:15 जेमतेम ते इथे येतात. तथापि त्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. पुस्तक विक्री वगैरे वगैरे. पण तुझ्या 1/ देखील काम कुणाकडेही नाही. आता तुझी प्रकृती अशी की हे मी करेन, पण तेही मी करेन, त्याला मी आळा घालतो, कारण तुझं काम या सर्वांपेक्षा वेगळंच आहे. स्वामी पुढे म्हणतात, इतर संतांच्या मानानं फारच थोडी निंदा माझ्या वाट्याला आली. याचं कारण मी व्यवहारात अत्यंत दक्ष राहिलो. एका साधिकेच्या बाबतीत निंदा जास्त झाली, तिला आम्ही आधार दिला. तिच्या चमत्कारिक वागण्या बोलण्यामुळे तिची निंदा जास्त होत होती, पण मी तिच्या पुढे ढालीसारखा 10 वर्ष उभा राहिलो. कुणी तिची निंदा केली तर मी म्हणत असे, आपण आपले अवगुण बघा, तिची निंदा करण्यापूर्वी आपण कुठे आहोत ते बघा. आता सर्व ठिकाणी तिला बोलावतात. काही परमार्थाची उंची तिनं मिळवली आहे, यापेक्षा जास्त तिच्यानं होणार नाही. प्रत्येकाची ताकद ठरलेली आहे, त्या पलीकडे त्याला जाता येणार नाही. ठराविक मर्यादेच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही. त्याच्या पुढे जायला जन्मजन्मांचा पाठिंबा पाहिजे. तेही आपल्याला आधी कळत नाही, म्हणून प्रयत्न सोडायचे नाहीत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.